नमस्कार मित्रांनो, आज बारवाड मैदानात जनरल गटाची बैलगाडी शर्यत झाली. 25,000 रुपयाची बैलगाडी शर्यत होती आणि या शर्यतीत किरण मेजर नरळे पिंपळवाडी यांचा मुरकी छब्या आणि घोसरवाड पाखऱ्या ही गाडी जनरल गटात एक झाली. आणि ह्या गाडीचं गाडीवान बंडाभाऊ गेला.
बंडा खिलारे.
या गाडीत गाडीवान बंडाभाऊ खिलारे होते. अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झालं आणि गाडी चांगली पाहिली. तर मालकांनी विचारूया कसं मैदान झालं. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सागर नरळे.
किरण साहेबांचं तुम्ही भाऊ, ठीक आहे.
भाऊ.
म्हणजे आता बैल तुमच्याकडे असते.
हो, आपली घरीच आहे.
आता मैदान कसं झालं, काय सांगा मैदानबद्दल?
मैदान चांगलं झालं अतिशय.
हा, आणि ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी पाहिली गाडी?
गाडी एक नंबर पाहिली.
गाडीवान कोण होतं?
बंडाभाऊ खिलारे.
बंडाभाऊ होती का?
हा,
बंडाभाऊंच्या बद्दल काय सांगाल, कशी आणतात गाडी बंडाभाऊ?
बंडाभाऊ गाडीवर एक नंबर शेवट आहे.
हे पहिल्याच नियोजन कोण केलं?
बंडाभाऊनी केलं, फोन केला बंडाभाऊ, असं असं आणा आणि अमरावती पुजारी.
त्यांनी केलं का? होय का, त्यांनी केलं. ठीक आहे. मुरकीच्या बऱ्याच मोठ्या मोठ्या मैदानाला पाहिला.
होय.
हे मुरकीच्या ब्याचं एक चार मोठे मैदान सांगा.
बडचे, नंतर ना यरगट्टे, नंतर ना असे आहेत.
हा हा,
आणि स्कूटीचं मैदान,
या मैदानाला पहिल्याला बैल कोणकोणती होती अशी लक्षात आहे तुमच्या आता?
दानवाड काळ, पुन्हा ते कोल्हापूर बंड.
हा हा, म्हणजे चांगल्या बैलांच्या पैऱ्यात बऱ्यापैकी पळालाय.
हा, होय.
तर मित्रांनो, मुरकीच्या बैलाची पण स्पेशल आपण मुलाखत घेऊया आणि पाखऱ्याची पण घेऊया आणि त्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला माहिती बैलांच्या बद्दलची तुम्हाला कळेल. तर मित्रांनो आपल्यासोबत बंद केला. तर मित्रांनो आपल्यासोबत घोसरवाडचे पण आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. दर्शन डक्कू गोसरवाड.
ठीक आहे. ह्या बैलाच्या मालकांचं तुम्ही स्वतःच मालक आहे?
मी स्वतः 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 स्वतः.
ठीक आहे, सॉरी. ह्यो घोसरवाड पाखऱ्या हे कुठने घेतलेला?
तो लहान असतो मायापासूनच आहे.
तुमचं म्हणजे घरचा आहे, लहान वासरू आणलं होतं.
लहान वासरू आणलेलो. वासरू आणलं. होय, करगणीत आणलेलो.
कुठं आणलेलं? करगणीतनं.
करगणीत.
बरं, ठीक आहे. आज ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे जोडी?
जोडी खास पडली.
ठीक आहे, ही जोडी चांगली पाहिली, बंडाभाऊनी नियोजन केलं, बंडाभाऊनी गाडी पण चांगली आणली.
होय होय,
ही जोडणं परत आपल्याला केव्हा बघायला मिळेल?
मिळणार एक थोड्या दिवसात.
लवकरच बघायला मिळणार. तर ठीक आहे मित्रांनो, आज मैदान चांगलं झालं आणि पंच कमिटीबद्दल काय सांगाल, कसं आहे म्हणजे नियोजन?
नियोजन चांगलं होतं त्यांचं, काय अडचण नाही.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी मुलाखत या दोन बैलांची, गोसरवाड पाखऱ्या आणि मुरकीचे बैल. या दोन्ही बैलांची मुलाखत तर लवकरच आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला या लाईक करा आणि कमेंट करा की या मैदानाबद्दलचं तुमचं मत काय. धन्यवाद.